निवगा बा येथील वॉर्ड क्रमांक चार मधील घरामध्ये पाणी शिरल्यामुळं संसारोपयोगी साहित्याचं नुकसान निवघा बा हे गाव लोकसंख्येच्या दृष्टीनं तालुक्यामध्ये दोन नंबरला असून जवळजवळ या गावची लोकसंख्या सतरा ते अठरा हजार असून गावचा विकास बऱ्यापैकी झाला असून वॉर्ड क्रमांक चारमध्ये रस्ते झाले ते पण अर्धवट झाले नाल्या झाल्या नसून पाणी साचल्यामुळे तीस ते चाळीस लोकांच्या घरामध्ये पाणी शिरल्यामुळे त्यांचे संसार उपयोगी साहित्य आणि सोयाबीन तूर गहू या आधी शेतमालांचं नुकसान झाले सदरी वार्ड क्रमांक चार मधील लोकांच्या मागणीनुसार परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष भगवानराव शिंदे आले असता त्यांनी हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील अष्टीकर यांना फोनद्वारे कळवले त्यांनी नांदेड जिल्ह्याचे कलेक्टर यांना बोलून ज्या ज्या लोकांचं आर्थिक नुकसान झालं त्यांना आर्थिक नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन दिले नागरिक उपस्थित होते शंकरराव माने सूर्यवंशी सर साहेबराव नवघरे राहुल नवघरे संतोष धनगर विलाल शेख विजय नवघरे सतीश कदम राजू कुपटकर रामराव गव्हाणे ईश्वर चंद्रवंशी आदि नागरिक उपस्थित होते भगवान दिगमराव शिंदे माजी संचालक प्रसिद्ध समिती माझे अध्यक्ष निगा मार्क कृषी उत्पन्न समितीचे मार्केट कमिटीचे अध्यक्ष मी एकच सांगू इच्छितो की आज जी परिस्थिती हे उद्भवली आहे वार्ड नंबर तीन आणि चार पाचवर ही परिस्थिती अशी भयानक आहे ज्याचं काही का लोकाच्या घरात पाच पाच फूट पाणी गेलं लोकाचं रोजचं राशन का राशन पाणी सोयाबीन तूर याचं भरपूर नुकसान झालेलं आहे याचा सर्वस्वी जबाबदार म्हणजे आता म्हण आपला एक म्हणायचं आहे की जे नाली झाली नाली हे, वा, बार -बार हे नाली हे आमच्या वा वाडकमाचे जे रोड आहेत त्या रोडच्या दोन फूट उंच झाली त्यावेळेस आम्ही ठेकेदाराला बार बार म्हणलो की बाबा हे नालीच्या लेवलला म्हणजे या रोडच्या लेवलला तुम्ही पाणी काढण्याची व्यवस्था करा त्यांनी काही व्यवस्था केली नाही त्याच्यामुळे ही परिस्थिती उद्भवली आज अशी लोकांवर बिकट परिस्थिती आली की लेकर बाळा परेशानी एका प्रत्येकाच्या घरात पाच पाच फूट पाणी आहे आता मला एक प्रश्नाला एक विनंती करायची आहे की ही ही जी व्यवस्था ही जे नालीचे बांधकाम झाले ही अतिशय गलत झाले कारण जो एरिया आहे रो एरिया तुमच्या रोडपेक्षा एरियापेक्षा रोड हा तुमचा तीन पूर्ण झाला आहे हे बारवार बनवून सांगितलं तरी प्रशासनाला विनंती आहे की हे त्याचा काहीतरी मार्ग काढून आमचा एक, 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 एक प्रॉब्लेम सॉल्व करावा नमस्कार मी ऋषिकेश उनोने आत्ताच सांगितल्याप्रमाणे वाट क्रमांक चारमध्ये मध्ये जे पाणी आहे त्यामध्ये आमच्या घराचं जे खालचं गोडाऊन आहे आमच्या दुकानाचं नाव अर्चना प्रोव्हिजन तर बराचसा माल इथे काही ठेवलेला होता पोळ्याच्या निमित्ताने तर पूर्णत खाली सर्व पाणी साचून पूर्ण मालाचे नुकसान झाले बहुतेक नारळ जे होते पण एक कट्टी ते पूर्ण खालचे खालचे थरच पूर्ण पाण्यात गेलेलं आहे बाकी बरचसा आहे शेंगदाणा आहे त्याच्यात डाळ आहे दैनंदिन वस्तूसाठी आटा वगैरे ते पूर्णतः खालच्या थर पाण्याखाली आहे रोख रक्कम लावायला गेली तर जवळपास एक दीड लाखाचा जवळपास अंदाज येऊ हो शकते आ, नमस्कार मी स्वतः सतीश कदम जसं की आता सरांनी सांगितल्याप्रमाणे हा जो मुख्य वार्ड क्रमांक तीन आणि चार जो आपण म्हणू शकतो तो बाजारपेठेला जाणारा मुख्य रस्त्याच्या नंतर के ऑप्शन म्हणून एकच रस्ता आहे आणि त्याच्यानंतर सगळ्यात जास्त ओळख जे जा आता सध्या या भागाची व्हायली ते एक ट्युशन एरिया म्हणून ओळखला जातो जे की पहिलीपासून ते दहावीपर्यंत पर्यंत विद्यार्थी इथे येतात आणि सध्या परिस्थिती जर बघितली गेली आता माझं जे अर्बन एज्युकेशन झालं मी मागच्या दोन तीन वर्षापासून इथे राहतो आम्ही आमच्या पद्धतीने ग्रामपंचायतला जे काही लेखी स्वरूपामध्ये असतील ते निवेदन वगैरे देण्याचा प्रयत्न केला पण त्याला असं हा आले त्याच्यानंतर आता नेते मंडळीचं काम असतं आश्वासन देण्याचं पण आश्वासन देणे आणि त्याची पूर्तता करणे याच्यामध्ये पूर्ण विरोधाभास आहे ना त्याच्यासाठी आले ते आणि त्याच्यानंतर पूर्ण परिस्थिती तुम्ही बघू शकता आणि सगळ्यात मेन ज्यावेळेस आता हा रोड होत होता आता साहजिकच आहे रस्ते होत आहेत नाल्या होत आहे आपलं निवड प्रगतीपथाकडे जात आहे पण प्रत्येक गोष्टीसाठी एक प्री प्लॅन मॅप असतो ज्याचं की मला असं कुठलंही याचं पूर्वनियोजन हो वाटत नाहीये तिकडे तुम्ही हायफाय रोड केले रोडच्या बाजूला नाल्या केल्या पण त्या नाल्याला जर विसर्गच प्रॉपर पद्धतीने होत नसेल आणि याच्यानंतरही पुन्हा भरपूर प्रॉब्लेम येऊ शकतात जसं की आता इथून दूषित पाण्यामुळे रोग असतील त्याचा प्रादुर्भाव असेल शंकर श्रीराम मानले माझ्या राज हा शंकर श्रीराम माने आमच्या राहत्या घरी पाणी शिरल्यामुळे मला टालाचे नुकसान झाले गहू हरभरे तूर हा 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 हां गहू ज्वारी डाळ हा सोयाबीनचे झाले ना सहा सात क्विंटल सोयाबीन होता शिल्लक राहिलेली हार्बरे